भीती ही सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला लहानपणी पकडलेली असते आणि ती सुद्धा भूताची भीती असते. अ, तर जेव्हा हा चित्रपट याची क याचं कथानक आलं तेव्हा मला आता मुळात ते नवीन वाटलं की एखादं गाव तीन दिवसासाठी अख्खं गावच सगळं बाहेर जातं आणि भूतांना तीन दिवस राहून देतं, म्हणजे ते वर्षभर त्रास देणार नाही. नंतर मला जे वाटलं होतं त्या कॅरेक्टरचं आपण अजून काय करू शकतो हे त्याला पटलं. त्यामुळे मग मला वाटलं की एखादा दिग्दर्शक जेव्हा नटाकडनं ऐकून घेऊन त्याला जे वाटतंय ते तो ऐकून, नीट ऐकून, विचारपूर्वक या चित्रपटात मला असं वाटतंय की माझ्यासारखे थोडेसे
असं असं काही नाही.
आणि थोडेसे जुने, थोडेसे नवीन असे सगळे मिळून एक चांगली मला वाटतं एक ती टीम बनलेली आहे.
नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. एक नवा कोरा चित्रपट आपल्या भेटीला येणार आहे, अल्याड पल्याड. फक्त चित्रपटाचं नाव जेवढं इंटरेस्टिंग आहे तेवढं चित्रपटाचा टीजर तर होताच होता इंटरेस्टिंग, आणि आज आमच्यासमोर ट्रेलरसुद्धा प्रदर्शित झाला आहे. ट्रेलरसुद्धा तेवढाच इंटरेस्टिंग आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ट्रेलरमधला बॅकग्राऊंड स्कोर आणि एकंदरीत सगळी जमेची बाजू. त्याच निमित्ताने माझ्यासोबत आज मकरंद सर आहेत, कारण का मकरंद सरांना मी पहिल्यांदा भेटतो, थोडी भीती वाटते मला बोलताना, पण जेव्हा मी आता स्टेजवर त्यांचं बघितलं ऑरा त्यांचा असं आहे की काही घाबरायची गरज नाही, आपण आरामात गप्पा मारूया. सर, काय सांगाल एकंदरीत तुमचा लुक आणि एकंदरीत अल्याड पल्याड एक कलाकार म्हणून आणि एक सामान्य व्यक्ती म्हणून तुमच्यासाठी काय आहे?
मुळात भय चित्रपट जेव्हा असतो तो कधीही त्याचं आकर्षण विलक्षण असतं, कारण का भीती ही सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला लहानपणी पकडलेली असते आणि ती सुद्धा भूताची भीती असते. तर जेव्हा हा चित्रपट याची क याचं कथानक आलं तेव्हा मला आता मुळात ते नवीन वाटलं की एखादं गाव तीन दिवसासाठी अख्खं गावच सगळं बाहेर जातं आणि भूतांना तीन दिवस राहून देतं, म्हणजे ते वर्षभर त्रास देणार नाही. ही कल्पनाच फार गम गमतीशीर वाटली मला. आणि मग त्यात सिद्धयोगीचं कॅरेक्टर, आणि सिद्धयोगी असा की जो त्या भूताला पळवून लावता लावता तो खरा सिद्ध होतो, नाहीतर अर्धव अर्धवट सिद्ध सिद्धी प्राप्त झालेला माणूस आहे.
हो,
त्यामुळे त्या दोन्ही म्हणजे मूळ कथानक, त्याच्यानंतर माझं जे पात्र आहे त्याचं असलेलं अर्धवट त्याची सिद्धी, या दोन्हींनी मला खरं या पिक्चरमध्ये काम करायला भाग पाडलं. आणि जेव्हा आम्ही सेटवर गेलो तेव्हा ते जे निवडलेलं गाव होतं, मला वाटतं ते जास्त, मला वाटतं त्याच्यावर काम केलं गेलेलं आहे.
बरोबर
आणि ज्या पद्धतीने त्या कॅमेरामॅन योगेशनी ते चित्रण केलं ते आणखीन मला असं वाटलं जो विषय आहे तो लोकांपर्यंत खरंच भय चित्रपट आणि त्यात येणारा हास्य, असं कारण का भीतीनंतर आपल्याला येतो त्या आपण हसतो, तर ते तुला बघायला मिळेल.
बरोबर नक्कीच. होय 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 नक्की नक्की. म्हणजे एवढं तर आहे की ट्रेलर तर तुम्हाला आवडला, पण खरं काय आहे ते चित्रपटामध्येच तुम्हाला कळेल. असंच मकरंद सरांचं आहे की चित्रपट बघितल्यावर कळेलच.
हंड्रेड
सर, काय सांगाल एकंदरीत, जसं तुम्ही बोललात सुद्धा की यामध्ये प्रत्येक कलाकाराने आपली बाजू चांगल्या पद्धतीने मांडली आहे, बॅकग्राऊंड स्कोअर असेल, म्युझिक असेल, काय असा ट्रिगर पॉईंट वाटला मकरंद देशपांडे यांना की बाबा मला या फिल्ममध्ये काम करायचंच आहे?
हो हो
बॅकग्राऊंड स्कोअर तर आहेच, कलाकार तर आहेच, पण एक असा ट्रिगर पॉईंट असतो जो आपल्याला प्रत्येक स्क्रिप्टमध्ये बघायला मिळतो. तुम्हाला कोणता ट्रिगर पॉईंट वाटला स्क्रिप्ट?
मला वाटतं की प्रीतम एस पाटील जेव्हा तो स्वतः नरेट करायला लागला, ही गोष्ट त्यांनी ज्या पद्धतीने मला सांगितली, I think that was the hook point. तो मला सांगू शकला याच्यात काय गंमत आहे. आणि नंतर मला जे वाटलं होतं त्या कॅरेक्टरचं आपण अजून काय करू शकतो हे त्याला पटलं.
बरोबर
त्यामुळे मग मला वाटलं की एखादा दिग्दर्शक जेव्हा नटाकडनं ऐकून घेऊन त्याला जे वाटतंय ते तो ऐकून, नीट ऐकून, विचारपूर्वक पुन्हा पुण्याला गेला आणि मग त्यांनी विचारून मला सांगितलं आपण तो बदल करू शकतो, तेव्हा मला वाटलं की आपण we can work together.
बरोबर बरोबर
आणि तीच जमेची बाजू, खरं कथानक ही जमेची बाजू.
बरं, तर जर सुरुवातीला आणि आता ट्रेलरवर सुद्धा आपला लॉन्च होतो तेव्हा तुम्ही बोललात की अं, सगळ्यात पहिली भीती आपल्या मनामध्ये कोणती असते तर ती भूताची असते. म्हणजे आईपासून सगळेजण आपल्याला घाबरत असतात की जेव नाही तर भूत येणार करून.
नाही तर हो, भूत येणार, अंधाराची भीती असते. अंधारात आपल्याला काय असते, एक तर सापाची भीती असते, म्हणजे सरपटणाऱ्या प्राण्याची, किंवा खरी भीती असते ती भूताचीच भीती असते, नाही का?
होय
तर भूताची भीती असाच चित्रपट जेव्हा सांगण्यात आला तेव्हा पटकन, आणि आमचे ते प्रोड्युसर आहेत महेश निंबाळकर, ते आहेत ॲस्ट्रॉलॉजर, आणि त्यांनी खरं सांगितलंय की हा विषय असा करा, म्हणून मला ते अजून गंमत वाटली की एक मी आतापर्यंत ऐकलं होतं की ॲस्ट्रॉलॉजर सांगतात तुमचं काय होणार आहे, पण कोणीतरी सांगते की असा चित्रपट बनवा, मला खूप गंमत वाटली ऐकून, म्हणून त्याचा भाग अजून व्हावंसं वाटलं मला.
होय, अगदी पुढे काय होणार, मागे होणार. हो हो. बरं, तर सर याच चित्रपटामध्ये संदीप पाठक असतील, विजय विश्व सुरेश विश्वकर्मा वगैरे असे खूप चांगल्या चांगल्या कलाकारांची जोडी आहे. किती भारी वाटतं ह्या ठार वेड्या लोकांसोबत काम करणं, कारण का सगळे एकापेक्षा एक आहेत आणि आम्ही आता बघितलंच आहे ट्रेलर लॉन्च होत असताना स्टेजवर सुद्धा धमाल करतात. काय सांगाल त्यांच्याबद्दल?
गौरव मोरे मला असं वाटतं आता नवीन करंट त्याचा सेन्स ऑफ ह्युमर, पण तो फिल्म वेडा आहे.
बरोबर,
म्हणजे खरंच हे खऱ्या अर्थाने या लोकांनी फिल्ममध्ये काम करायला पाहिजे. आपल्याला टेलिव्हिजनवर बघायला मिळतात, दिसतात हे लोक, पण यांचे कारण काही फिल्म वेड आहेत, यांना इतक्या फिल्म्स माहिती आहेत. म्हणजे माझ्या स्वतःच्या फिल्म्स माझे डायलॉग मला पाठ नाही आहेत, ते गौरवला पाठ आहेत.
क्या बात आहे.
आणि खूपच चांगले नट आहेत, खूपच गुणी.
अगदीच.
नंतर संदीप, I think तो नाटक पण खूप केलेला मुलगा आहे आणि अजून सतत तो शोज करतो, महाराष्ट्रभर फिरतो. किंवा सुरेश विश्वकर्मा, मला वाटतं खूपच ताकदीचा नट आहे.
नक्कीच नक्कीच.
आणि बाकीचे यंगस्टर्स जे आहेत किंवा सक्षम सक्षम पण पुन्हा एक्सपिरियन्स नट आहे, पण ही नवीन अनुष्का, स भाग्यम, मला वाटतं त्या सो यंग आणि सो फ्रेश की या चित्रपटात मला असं वाटतंय की माझ्यासारखे थोडेसे
बरोबर. असं असं काही नाही.
आणि थोडेसे जुने, थोडेसे नवीन, असे सगळे मिळून एक चांगली मला वाटतं एक ती टीम बनलेली आहे.
हा. बरं, तर हे झालं सर चित्रपटाबद्दल. मला एक थोडा चित्रपट वगळता एक वे- प्रश्न विचारायला आवडेल. सोशल मीडियावर मकरंद देशपांडे जास्त ऍक्टिव्ह नाहीत, पण सोशल मीडियावरून ते येऊन जाऊन असतात. पण या सोशल मीडियावर सर आपल्याला एक ऑडियन्स असतो जो आपल्यावर भरपूर प्रेम करतो, आपल्याला शाबासकीची थाप देतो. पण हाच ऑडियन्स कधी कधी निंदकाचे घर असावे शेजारी असं सुद्धा बघतो. हाच ऑडियन्स कधी कधी स्पेशली कलाकार लोकांना बोला किंवा सगळ्या सॉफ्ट टार्गेट लोकांना एक ट्रोलिंगच्या बाबतीमध्ये सुद्धा खूप अ, गुरफटलेले येतात. एक कलाकार म्हणून सुद्धा आणि एक सामान्य व्यक्ती सुद्धा काय सांगाल या ट्रोलिंग बद्दल, तुमचं काय मत आहे?
मला वाटतं ट्रोलिंग करणारा माणूसच जर आमचा प्रशंसक पण असेल तर ठीक आहे.
अच्छा,
तर तुम्हाला प्रशंसा जर हवी आहे तर तुम्हाला ट्रोलिंग पण घेता आलं पाहिजे.
घेता आलं पाहिजे.
So I am okay.
हा,
पण ट्रोलिंग करणारा माणूस हा वेगळा आहे, तो प्रशंसक नाही आहे, तर मग त्याचा छानबीन व्हावी.
बरोबर बरोबर बरोबर.
पण जर प्रशंसक आहे तोच जर ट्रोल करत असेल तर ही झाला
कारण का तो पूर्णपणे आपलं काम बघत असतो तसा.
बघतोय, याचा अर्थ he is following you आणि त्याला काही गोष्टी पटत नाही आहेत. काही वेळा काय असतं, कलाकाराचे जे कला आहे त्याचे प्रशंसक असतात, पण तो ॲज अ पर्सन म्हणून काही केलं तर ते त्यांना खटकतं.
खटकतं.
तर ठीक आहे, त्याला मला असं वाटतंय की take it as a pinch of salt, don't don't take it खूप त्याला हे नका करू मला.
क्या बात है, पाहू न करता.
हां, अलाव it.
क्या बात,
तुम्ही जर अलाव केलं ना तर तो माणूस पण कळेल की अरे मी जरा जास्त बोललो का.
बरोबर, क्या बात, क्या बात है.
हो, say thank you,
नाही, खरंच खरंच खूप भारी वाटलं. तुर्तास सर मी इकडे थांबतोय. पहिला माझा इंटरव्ह्यू आहे मकरंद सर सरांसोबत. खरंच जाम मजा येते सर. खरंच धन्यवाद letsup Marathi सोबत गप्पा मारल्याबद्दल आणि तुमच्यासोबत तुमच्या संपूर्ण टीमला all the very best.
thank you, thank you.